महिलांचं एक संमेलन मोदीजींच्या नेतृत्वामध्ये होणार आहे. नारी शक्ती वंदन सहा तारखेला मोदीजी व्ही सीच्या माध्यमातून, व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून, जाहीर सभेच्या माध्यमातून जी जाहीर सभा आहे ती आम्ही Maharashtra मध्ये सहा तारखेला संपूर्ण राज्यामध्ये सर्व विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेमध्ये पाच हजार महिला एल ई डी स्क्रीनवर मोदीजींच्या समोर बसून नारी शक्ती वंदनाकरता या कार्यक्रमातून जवळपास पंधरा लक्ष महिला मोदीजींच्या या नारी शक्ती वंदनामध्ये एल ई डी स्क्रीनवर मोदीजींना ऐकणार आहेत. मोदीजींचं मागचे दहा वर्ष आणि पुढे नारी शक्तीकरता ज्या ज्या बाबी या येणाऱ्या सरकारने करायच्या आहे त्याबद्दलची भूमिका मोदीजी मांडणार आहेत.